काय झालं? हो बुवा, काय झालं?
अल्सरचा त्रास आहे, अल्सर.
पोहोचवू का तुम्हाला?
कुठं पोचवताय मशनात?
नाही नाही, घरी घरी घरी.
नको, दुधाचे दोन घोट पोटात गेले की बरं वाटेल. केवढी मोठी लाईन आहे, बाटली मिळेपर्यंत अर्धा तास तरी लागेल. तेवढ्यात काय माझं
नाही नाही, काय काय काळजी करू नका, काळजी करू नका. ही भरलेली बाटली तुम्ही घ्या आणि रिकामी बाटली मला द्या. मी लाईनीत उभा राहतो. काय काळजी करू नका, मी रिकाम टेकडा आहे. काय काळजी करू नका.
अहो पण कशाला उगाच तुम्हाला त्रास?
नाही त्रास नाही, संकोच नका. घ्या घ्या बाटली.
अहो अहो, तुमचे उपकार कसे मानावे तेच मला कळत नाहीये.
अहो अहो कसले उपकार.
आता थोडं बरं वाटलं.
बर.
आता तुम्ही लाईनीत उभे राहा.
अहो पैसे.
पैसे राहिले काय? अरे शंतनू, तू कधी आलास?
हे काय आत्ताच आलो.
चला आज चल, ये ये.
दादा, या बंगल्याचा मालक एक नंबरचा खडूस आहे.
खडूस हळूहळू. दरवाजाला कान असतात आणि इकडच्या दरवाजाला डोळे पण आहे.
धनंजय माने, या समोर आहे, समोर आहे.
इकडे इकडे.
हे बघा,
ओ हो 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 मालक, या या या. लभ्य लाभ, अलभ्य लाभ.
हे बघा, मी इथे अशासाठी आलो होतो की
तुम्ही कशासाठी जरी आला असलात तरी तुमचे चरण या खोलीला लागले काय कमी महत्वाची गोष्ट आहे.
हे बघा,
सकाळी सकाळी तुमचं दर्शन घडलं की माझा सगळा दिवस आनंदात जातो. आणि इतका ते तुम्ही खुशाल म्हणा हो, पण चहा घेणार गरीब भाडेकरूचा गोड चहा
मला असं म्हणायचं आहे की काय? अहो मी गोड काय खात पीत नाही हो, मला डायबिटीस आहे.
बिन साखरेचा करतो,
हा मी साखर. हे बघा, हा जो तुमचा भाऊ इथे येऊन राहिलेला आहे ना, त्याचं दरमहा 35 रुपये भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल. ही खोली मी फक्त तुम्हाला एकट्याला दिलेली होती.
ते बघता येईल.
बघताय काय?
अरे हो, कालपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणतो, सारखा विसरतोय मी.
काय काय झालं? कशाबद्दल?
डायबिटीस बद्दल.
फार त्रास होतो तुम्हाला सांगतो, मला फार त्रास.
या डायबिटीस वर एक रामबाण औषध आहे, Complete cure, इस्रायलमध्ये.
काय सांगताय काय? काय सांगताय काय? इस्रायलमध्ये मग मला काय उपयोग?
माझा एक मित्र चालला ना इस्रायलला.
धनंजयराव, तुमच्या मित्राला सांगाल माझ्यासाठी औषध आणायला. तुम्ही माझ्यासाठी औषध आणलं ना, फार फार उपकार होतील माझ्यावर.
उपकाराची कसली भाषा करताय तुम्ही?
नाही
तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण एक अडचण आहे.
कसली?
नाही, अडचण म्हणजे तशी काही विशेष नाही आहे, पण आहे आहे ना, काय त्या औषधाला 50 रुपये पडतील.
कसली अडचण आहे काय? हो मग
मी दिले, तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण सध्या काय माझं पाकिट अशक्त आहे.
हा मग
दिले तुम्ही नाही दिले?
हो, असं काय करताय तुम्ही? काय काळजी करताय तुम्ही? एवढं माझ्यासाठी करताय. हे घ्या, मी देतो ना तुम्हाला 50 रुपये. घ्या.
हे काय, तुमच्या डोळ्यात पाणी?
तुमच्यासाठी एका मामूली औषधाला मी 50 रुपये खर्च करू शकत नाही.
हा? हा. हो, काय झालं?
धिक्कार असो माझा.
अहो जाऊ द्या हो, तुम्ही काय एवढं मनावर घेताय?
पण 50 रुपये मी देऊ शकत नाही.
हा? अहो ठीक आहे, अहो ठीक आहे.
पण 50 रुपये
नाही पण त्या औषधाचं मात्र विसरू नका.
काही काळजी करू नका तुम्ही.
हा
चहा घेणार?
हा, नको नको, आता एकदम औषधच घेतो. काय नाही, पण ते विसरू नका मात्र. वा वा वा, अहो ऐकलं का, त्यांनी माझ्यासाठी 50 रुपयाचं रामबाण औषध.